नमस्कार, शासन GR YouTube channel सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी महागाई भत्त्यामध्ये 56% आणि HRA मध्ये मोठी वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. पुढील महिन्यात केंद्र सरकारचे अर्थसंकल्प सादर करण्यात येणार आहे. यामध्ये देशातील विविध घटकावर विशेष तरतूद करण्यात येणार आहे. तर सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या विशेषतः तीन महत्त्वपूर्ण तरतुदी करण्यात येणार आहे. वेतन आणि पेन्शन वृद्धी. आठवा वेतन आयोग लागू करण्यास केंद्र सरकारने मंजुरी दिल्याने दिनांक 1/1/2026 पासून केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या वेतन आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. याकरता नवीन वेतन श्रेणी व सुधारित पेन्शन संरचना अंमलात आणण्यात येणार आहे. यासाठी अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद नवीन वेतन आयोग समिती केली जाणार आहे. आयकर वजावटीची मर्यादा. सध्याची वाढती महागाईचा विचार करता मध्यमवर्गीय पगारदारांसाठी मानक वजावटीची मर्यादा ही 5.5 लाख रुपयापर्यंत वाढवण्यात येऊ शकते, ज्यामुळे पगारदारावरील आयकराचा दबाव काहीसा कमी होईल. महागाई भत्ता व HRA. केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी 2025 पासून परत DA वाढ करण्यात येणार आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना DA हा 53 टक्क्याहून 56% इतका होणार आहे. महागाई भत्त्याचे दर हे 50%पेक्षा अधिक झाल्याने घरभाडे भत्ता वाढीबाबत मोठी तरतूद अर्थसंकल्पामध्ये करण्यात येईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता आणि घरभाडे भत्ता तसेच आयकर मर्यादा वाढ करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.